आणि बिर्ला लावून स्वाभिमानी शेतकरी संघटना विद्यार्थी परिषदेमध्ये प्रवेश होतोय आदरणीय राजू शेट्टी साहेब यांच्या शुभेहस्ते या ठिकाणी बिर्ला लावून स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये प्रवेश होतोय त्याचबरोबर या ठिकाणी पूर्व भागातील सर्व शेतकरी बांधव यांनी या ठिकाणी या उपस्थित राहायचंय त्यांच्या शुभाहस्ते आदरणीय राजू साहेब यांचा सत्कार होतोय हिंदुस्तानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे आराध्य दैवत आदरणीय आमचे नेते राजू शेट्टी साहेब तसेच आज पलटण तालुक्यातल्या भागातील साखरवाडीमध्ये या विविध ह्याच्यामध्ये प्रगतशील असणाऱ्या गावामधनं ह्या सभेला संबोधित करताना आदरणीय व्यासपीठ आमचे सर्व महाराष्ट्रातनं आणि सातारा जिल्हा तसेच आजूबाजूच्या परिसरातून आलेले सर्व पदाधिकारी आदरणीय व्यासपीठ आणि अत्यंत वेळात वेळ काढून पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच दिवसानंतर जागृत होऊन मोठ्या संख्येने आज आपण इथं उपस्थित राहिला त्या समस्त समोर बसलेल्या सर्व भावानो आणि माईकवरनं ऐकत असलेल्या आमच्या आया बहिणीनो तसंच पत्रकार बांधव छायाचित्रकार पोलीस वाहू या सर्वांचं मनापासून हे करतो आणि आजच्या साखरवाडीमधल्या सभेच्या निमित्तानं आज या हंग गळीब हंगामातल्या कारखानदारीच्या मोजुरीपणाचा जाहीर पंचनामा करण्याकरता उपस्थित राहिलेल्या सर्व फलटणवासियांना अभिवादन करतो की मोठ्या पद्धतीनं आज तुम्ही ह्या इथं सभा घेतली आणि विशेष करून फलटण तालुक्यातले आमचे धनंजय मामुलकर असतील नितीन यादव असतील किरण भोसले असतील यांनी या सभेचं नेटकं आणि अचूक आयोजन अचूक वेळेला केलं त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो भावानो आज खरी ही वेळ जमण्याची हंगाम पुढे निघून गेला आज आपली चोवीसावी विष्परिषद ज्या जयसिंगपूरमध्ये अखंडपणे चोवीस वर्ष चालत आली ते आपले आराध्यदैवत ज्यांची गिनीज मुकामधे नोंद व्हावी असा इतिहास करणारे राजू शेट्टी आज आपल्या इथं उपस्थित राहिले पण आपली, आपली सवयी ज्या आप पद्धतीनं आहे सातारा जिल्हा म्हणू आपण किंवा पुणे लगतचा किंवा इतर बाकीच्या पद्धतीनं प्रगतशील असतील साखरवाडीचं जर असं सांगायचं झालं तर रेल्वेनं ऊस गाळप करणारं हे गाव म्हणून ह्याचा इतिहासामध्ये नोंद आहे म्हणजे गुरुजीनं गुरुजीला गुरुजी विद्यार्थ्यांना शिकवल्यासारखी परिस्थिती आज आहे का काय ह्या व्यासपीठावरनं असं आम्हाला थोडंसं वाटतंय आज सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यातल्या किंवा भुईस तालुक्यातले काही कारखाने आहेत वाई तालुक्यातले त्यांच्यामध्ये फक्त उसाचा दर जाहीर झाला नाही बाकीच्या ठिकाणी आम्ही सगळे स्वाभिमानी शेतकरी संघटना एकजूट होऊन काही माणसं आमची याच्यातली येऊन पस्तीसशे रुपये ही विना पहिली उचल करून घेतली त्याच्यातनं कुणाचं काही नाही पण आज आपलं दुर्दैव म्हणावं लागेल की ह्या राज्याचे मुख्यमंत्रीच म्हणतात की कोण किती काटा मारतं हे मला माहीत आहे मग माझं गप्चू पंधरा रुपये द्या म्हणजे मग माय मी कोणाला काय बोलणार नाही मग हे शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे का आज सगळ्या मध्ये बघितलं तर आज माणसांना शेतकऱ्यांना शुगर झाली पण ऊसाची शुगर कमी झाली आज पाडेगाव संशोधन केंद्राचं जर संशोधन बघितलं तुम्ही तर ज्या ज्या व्हेरायटीला बारा वर्ष बारा महिन्यानंतर परिपक्व झाल्यानंतर पंधरा रिकव्हरी होईल हे ते त्यांचं संशोधन आहे मग एकदा तरी त्या पंधरा टक्के रिकव्हरीला कधी टच झालाय का सातारा जिल्ह्यामध्ये नाहीतर कुठं झालाय का आज सगळे कायदे आणि जर जे आपण म्हणतो हे कायद्याचं राज्य आहे या संविधानाने दिलंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे तर ह्याचं पालन या कायदे मंडळावर जाणारे लोकप्रतिनिधींनी किती केलं याचं एक तुम्हाला साधं उदाहरण सांगतो या वर्षीच्या हंगामामध्ये प्रत्येक वर्षी असा शासनाचा जेड आहे की पंधरा दिवस अगोदर ऊस दर जाहीर केल्याशिवाय तुम्ही कारखाना गाळपच चालू करायचं नाही मग पाळला का तो कायदा आज शुगर केन कंट्रोल ऍक्ट एकोणीसशे सासष्टच्या तीन अनियमाप्रमाणे कारखाना चालू झाल्यानंतर चौदा चा दिवसाच्या आत गाळपाला आलेल्या उसाचं पेमेंट त्याच्या खात्यावर वर्ग करायचं हा सुद्धा एक कायदा करून घेतलाय आणि भावानो आज जी आपल्याला ही सगळी शक्ती आज संघटनेची फौज दिसती त्या कायदे बनवण्याकरता फार मोठं योगदान ह्या माणसाने मोजलेलं आहे मग आज हा कायदा पाळत का आणि कायदा न पाळणारे माणसं या कायदे मंडळावर आपण निवडून दिली का खुली निवडून दिली का पलीकडची माळशिरसमधली माणसं इथे निवडून द्यायला आली होती का म्हणून ज्या अर्थानं तुम्हाला जर भांडायचं जमत नसेल तर येणाऱ्या निवडणुकामध्ये सुद्धा तुम्ही तुमचे प्रतिनिधी सक्षम बनवा सक्षम नेवा त्याच्याकडनं पैशाची अपेक्षा करू नका तुम्ही वर्गणी काढा ज्या वेळेला कोल्हापूरमधनं याच समस्येसनं याच शेतकऱ्यांच्या समस्येमधनं ज्या वेळेला ने उदलमत नेतृत्व ने उदयाला आलं तर त्याची फळं त्या माणसाने आजही बघतात पण अजूनही ते भांडायला कमी पडलेले नाहीत आपण घरी बसणार आपल्याला कसं आहे पोलटरीतल्या कोंबडीनं अंड मोठं दिलं पाहिजे शहा मुगाकडे आणि ते पाच रुपये मिळालं पाहिजे ही भावना आहे आपली याचं काय काय होईना तिकडे ही भावना सोडून कुठंतरी एकजूट व्हायचं असेल तरुण माणसांनी ज्या व वडील मंडळी आज आपल्या मोठ्या संख्येनं बऱ्याच दिवसानंतर चांगल्या पद्धतीने आज इथं उपस्थित आहे तसेच तरुण भावांना सुद्धा आमची विनंती आहे तुम्हाला दर मिळेल आज सांगा जिल्हाधिकारी साहेबांच्या बैठकीमध्ये ज्या वेळेला हे तीन हजार नऊ रुपये तीस पैसे असं निर्लज्जपणानं एकाने कोण सांगतात तिथले दर जाहीर करताना पटलची कारखानदार त्याच वेळेला तिथनं आदरणीय राजू शेट्टींची सभानुष्टी साखरवाडी मध्ये होते ते किती पैसे वाचले वाढले तुमचे तीनशे रुपये वाढले अजून जर तुम्हाला दर चांगल्या पद्धतीने मिळवायचा असेल तर तुम्हाला भावानो घरातनं बाहेर पडावं लागल या माय मावल्यांनी तण उठून जसं खुर्प्यानं बाहेर काढलं ते खुरपा हातात तिळा घेऊन त्यावर रस्त्यावर उतरल त्याच वेळेला घर बसणारे दर घरी बसून मिळणार नाही आजपर्यंत कोल्हापूरच्या सांगलीच्या यांच्या भावंडांनी भांडायचं आणि आपण आई खाऊ तर फुकट खायचं हे धंद बंद झालं पाहिजे आणि ते धंद बंद होतील जवा तुम्ही तुमच्या तुम्हाला पाहिजेत कशाला तुम्हाला सोडवायला हे आदर राजू शेट्टी साहेब येणार आहेत ना तुम्हाला एकदा आत करता त्याच पद्धतीनं आज जरी थोडा वेळ होत असला तरी जी जागृती झालेली आहे ज्या पद्धतीनं साखर कारखानदार सतरा कारखाने जर हे तोट्याचा धंदा आहे तर सतरा सतरा कारखाने वाढलं कसं काय आणि कार्यक्षेत्र यशस्त्र सांगा तुम्ही मला कार्यक्षेत्रातला यशस्त्राचा ऊस सोडून शंभर किलोमीटरवरून आणताना त्याच्या तोडणी वाहतुकीचा खर्च आम्हाला खुनवा खुनवी करू नका सारखं तुम्ही खुनावले आम्ही तर काय बोलायचं <laughs> ज्या पद्धतीनं ह्या ह्याच्यातला हंगाम चालू आहे त्या पद्धतीनं जर हे बेकायदेशीर असेल तर त्यांना कायदेशीर झाडा शिकवावं लागेल आणि आमची पोलीस प्रशासनाला प्रथमता विनंती आहे की ज्या वेळेला संघटनेचा कार्यकर्ता एखादा आंदोलन आम्ही चार दिवसांना चालू करणार आहे आज घोषित करतो तर तुम्ही आम्हाला कायद्याच्या नोटिसा पाठवता मग जे कारखानदार बेकायदेशीर वागले त्यांना कायदा सुव्यवस्थाचा भंग होईल म्हणून किती नोटिसा पाठवली हे तरी सांगणं गरजेचं आहे जर नाही ते सांगितलं तर तुमचा आमचा संघर्ष अटळ आहे किती पोलीस फौज आहे की ह्या वेळेला सात ह्या फलटण जिल्ह्यातला सातारा जिल्ह्यातला भूमिपुत्र शेतकरी शंभर टक्के बघून घेईल कायद्याच्या मध्ये तुम्ही कुणाच घरी ऐकून जर आमच्यामध्ये आला तर तुम्ही आमची भावंड आहे तुमच्या मी या पगारावर तुमचं भागत नाही घरी एक एकर ऊस लावल्याशिवाय तुमचं चालत नाही था। तुमच्या वडिलाचं कष्ट महिन्यात जर आज या खाकीवरती तुमच्या कुठल्या कामाच्या कष्टानं कुठल्या गाईच्या दुधाच्या ह्याच्यातनं खर्चात ना आज अंगावर आली त्याचं बी भान त्यांनी ठेवलं पाहिजे एवढी विनंती करतो आणि तुम्ही मोठ्या संख्येने आदरणीय राजू शेट्टी साहेबांचा सा आदेश पाळाल आणि मोठ्या संख्येनं तुम्ही इथं आमच्या लढाई बरोबर तुमच्या खांद्याला खांदा मागं बिघ येऊ नका आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या बरोबर चालाल पस्तीसशे रुपयांना त्याच्यापेक्षा मोठा दर उच्चांकी दर मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्त थांबणार नाही तुम्ही बी घरी बसू नका एवढं बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय जवान जय किसान जय स्वाभिमान शेतकऱ्यांचे काळी शेतकऱ्यांचे पंचप्राण आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब सन्माननीय स्टेज पुढे बसलेल्या माझ्या शेतकरी भावांना घरातून कान देऊन ऐकणाऱ्या माय माऊलूंना आज आज पूर्व भागातून भरपूर शेतकरी आलेले आहेत साखरवाडीतून पंचकृषीतून भरपूर शेतकरी आलेले आहेत पहिल्यांदा मी त्यांचं आभार मानतो आणि अशीच चळवळीला साध्य ही विनंती करतो आज आपण साहेब साखरवाडी या ठिकाणी आपण साखर साखरवाडी कारखान्यावर सभा घेतल्यामुळे काय काय बदल बच्चे म्हटलंय तुम्ही साखरवाडीवरच का सभा घेतली मी साखरवाडीचा इतिहास सांगतो साखरवाडीला इतिहास आहे साखरवाडीत इथं आत्ता सभा झाली ह्या साखरवाडी मीच आमदार बदललाय आज उसाची खिणगी मी साखरवाडीवरच पडली नाही त्यामुळे पस्तीस आपल्याला मिळणारे बावन्न त्याची काळजी करू नका ओके okay. आज आपल्याला कितीही संघर्ष करावा लागेल तरी आपण करूया बावन्न तुम्ही साथ द्या खासदार राजू शेट्टी साथ साहेबां सरकार रस्त्यावर उतरणार उतरणारा नेता ज्या ज्या वेळेस हाक मारेल त्या त्यावेळेस आपले बरोबर आहे मग आपल्याला काय द्यायचंय आपण आपण आपल्या शेतात घाम घाम काढून ऊस पिकवणार आणि ह्या ऊसाची किंमत जर ही कोण लबाड लांडगे जर कुणाच्या बांगल्यात ठेवत असेल हे आम्हाला मान्य नाही भावांनो भावांनो तुम्ही आम्हाला साथ द्या तुमची साथ पाहिजे आम्ही संसार संसारवर बावीस वर्ष तुळशी ठेवून शेट्टी साहेबांबरोबर काम केलेली कार्यकर्ते तुम्ही आम्हाला साथ द्या आम्ही उसाचा बुडका घेऊन या साखर कारखानदारांच्या छाताड्यावर बसून दर शिव राहणार नाही जय जवान जय किसान आज या पलटण नगरीमध्ये प्रथम आम्ही आदरणीय राजू शेट्टी साहेबांचं सहर्ष असं स्वागत करतो आणि ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला का शोभा आली त्याही शेतकऱ्यांचं आणि आदरणीय व्यासपीठांचं सगळ्यांचंच मी वेळेचा अभाव असल्यामुळं सगळ्यांचाच मी सन्मान करतो कार्यक्रमाला वेळ झालेला आहे साहेब मला वाटतंय कर्नाटकमध्ये होते उपरी या ठिकाणी आंदोलन चालू आहे वेळ थोडा जास्त झाला त्याच्यामुळं कार्य कार्यकर्त्यांना थोडा आवर्त घ्यावं लागतं आहे परंतु भावांडो ज्यांच्यामुळं आपल्याला या सगळ्यांना संघटित होता आलं असे आपल्या पलटण तालुक्याची टीम मग इथं भोसले साहेब असतील नितीन यादव असतील मामूलकर साहेब असतील प्रमोद गाडे असतील यांच्या यांच्यासाठी तुम्हाला जोरदार टाळ्या वाजवा लागतील बाहून कारण की आदरणीय राजू शेट्टी साहेब या ठिकाणून स्टेजवरून तुम्हाला एक आदेश देणार आहे आणि कारखान्यांच्या छाताडावरती बसण्याचं फळ आणि त्या फळासाठी सगळ्यात अगोदर या खाटी वाजेवाल्यांची काठी आणि कारखानदारांची गोळी झेलण्याची ताकद खऱ्या अर्थाने स्वाभिमानीच्या असत्यावाल्यांकडे असल त्याच्यामुळे त्यांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो मी बॅनर वाचला स्वाभिमानी शेतकरी संघटना पलटण तालुका भव्य जाहीर सभा साहेब मला वाटतंय त्याच्या ठिकाणी छान वाक्य एक लिहिलेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास दोनशे दहा कारखाने आहेत तसंही दहा दोनशे दहा सोनार आहेत आणि या सोनारांच्या छाताडावरती आतोड मारण्यासाठी एक लोहार या ठिकाणी आणलेला आहे लोहांना त्याच नाव वाजण नाही राजू शेट्टी साहेब आहे या ठिकाणी तुम्हाला माहित आहे ऊसाला दर तुम्हाला किती पाहिजे एवढा घेऊन द्यायला राजू शेट्टी साहेब तयार आहे शरद जोशी साहेबांनी सांगितलेलं आहे ऊस माहिती सोने सोन्याची कांडी आहे कोल्हापूर मला आहे मी नान होतो शेट्टी साहेब कोल्हापूर कोल्हापूर मध्ये आंदोलन करताना आमच्या छत्रपतीचा आणि माळेगावचा तुम्ही उदाहरण देत होता रिकव्हरीच्या बाबतीत को, म्हणजे कोल्हापूर पेक्षा सुद्धा छत्रपती कारखाना सोमेश्वर कारखाना आणि सोमीश्वर माळेगाव कारखाना या महाराष्ट्रामध्ये यांची स्पर्धा चालत होती आणि ज्यावेळेस रिकव्हरीचा शोध लागला साहेब त्यावेळेस मात्र ही पाणगुळ आता साडे अकरा आणि बारा म्हणायला लागलेले साहेब आपल्याच चित्रात एक चेअरमन या ठिकाणी छत्रपती आपण बसवलेला आहे आता त्याला सुद्धा धमकावून आपल्याला विचारावं लागेल तू शेतकरी संघटनेमध्ये काम केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे मग मला सांगा बाबांना हा हो योगायोग आहे जसं स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चोवीस आयु ऊस परिषदेमध्ये ऊसाला सदतीशे एक्कावन्न रुपये पहिला हप्ता ठरला तसं योगा योगा या आहे कारखाना चालू होऊन बरोबर ची वीस दिवस झाले मग तुम्हाला पस्तीसशे रुपये दर पाहिजे का नाही पाहिजे का नाही मग या ठिकाणी तुम्हाला जर दर पाहिजे असेल तर या ठिकाणी साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करण्यासाठी मग वेळ आली तर वजन काटा बंद पाडू कारखान्याची दुरावं बंद पाडू पण पस्तीसशे रुपये घेतल्याशिवाय आपण स्वच्छ बसणार ना गाव या ठिकाणी त्याच्याची काय का परिस्थिती आहे शिक्षणावरती कोणी नाही महागाईवरती कोणी बोल नाही अरे मागलेले दे या देशामध्ये बिहारमध्ये आत्ताच इलेक्शन झालं त्याची काय अवस्था झालेली आहे गुजरातचे सगळे आय एस अधिकारी बिहारमध्ये निवडणूक आयोगाच्या नियोजनासाठी काय चाललेलं आहे कोण तुम्हाला न्याय देणार आहे मला एक गोष्ट आहे भावन्न वेळ थोडा आहे मला आयोजकांनी दोन मिनट दिलेलं आहे या छत्रपतीच्या साक्षीने मी सांगतो भावनो छत्रपतींच्या पावलावरती पाऊस जर ठेवून कोण चाललेला असेल तर आदरणीय राजू शेट्टी साहेब चाललेले भावन छत्रपतींना <laughs> मुठभर मावळ्या घेऊन या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली मग शेतकऱ्यांसाठी तुम्हाला दर पाजीला असेल तर राजू शेट्टी साहेबांचा तुम्हाला पाठीशी उभा राहावं लागेल आणि मागेल तेवढं स्वप्न पुन्हा एकदा एका तोळ्याला एका टणाला एक तोळा येत होता ते दिवस आणावं लागेल अरे आला आपली पत्र ही झाली वेळ आली एक टन एक टन सोन सोनं सोन होतं मला साहेब आठवतं चार पाच मी चार पाच साली दोन हजार चारची ची गोष्ट असेल एक पाच सहा टन उच नेला तर तो एक तोळा सोनं येत तो होत आता पाच सहा अकराचा न्यायची पाळी भावांना तरी एक ये येणार काय अवस्था आहे दुधावरती कोणी बोल नाही इथं मक्याचा भाव एक विनोदाचा भाग आहे मी काल परवा एका व्यापाऱ्याचं लायसन्स सस्पेंड केलं ला। त्यावेळेस त्या बारामतीच्या मार्केट यार्डामध्ये गेलो तर मक्याचा भाव काय होता चोवीसशे रुपये आणि आम्ही माहिती घेतली चेअरमॅन ग्रे सभापतीकडं सभापतीकडे की सांगितलं बाबा मक्याचा भाव जर चोवीसशे रुपये असेल तर बाबा तुम्ही अठराशे सतराशे दर कसे जाहीर करता ते <laughs> म्हणले नाही नाही अजितदा आत्ताच आम्हाला सर्क्युलर काढलंय आणि सांगितलंय की आता आम्हाला चोवीसशे रुपयांनी दर जाहीर करायला लावला चोवीसशे रुपयांनी पण आम्ही माहिती घेतली बाबांनो एकरी पाच क्विंटल फक्त शेतकऱ्याची करायची मका घ्यायला लावली म्हणजे तुमची आमची चेष्टाच आहे मला जाता जाता एक गोष्ट सांगायची आहे आणि मी माझं बोलणं थांबवणार आहे बाबांनो तुमचा दूध खरेदी करणारा कोण आहे आपण निवडून दिलेली भांडगुळ आहे तुमचा उसाचा दर ठरवणारी कोण आहे ही भांडगुळ आहे मग या भांडगुळांना तुम्हाला बाहेर काढायची ताकद या ठिकाणी तुम्हाला ठेवा लागेल आणि ताकद राजू शेट्टी साहेबांनी पिल्ल्यावाल्याला दिलेल्या बाबांनो आय जय एक विनंती आहे माझा फक्त एक गोष्ट सांगायची जी कारखानदारांना प्रोजेक्ट लागू होती मी लहानपणापासून शेतकरी चळवळीमध्ये ऐकत आलेलो आहे कारण मला एक आवड आहे एक राजा असतो राजाला एक पारखी भेटतो आणि त्या पारखीला सगळ्याची पारख असती म्हणून राजाकडे नेलं जातं राजा म्हणतो हा पारखी तर आपण याला बाजारपेठेमध्ये घोडा नेण्यासाठी घेऊन जाऊ तर त्यावेळेस राजा म्हणतो हा घोडा कस काय तर तो, तो पारखी म्हणतो राजासाहेब हा घोडा घोडा पाण्यात गेला की बसतोय राजा त्या विक्री करणाऱ्याला दम देऊन विचारतो काय भानगड आहे होय राजा साहेब हा घोडा त्याची आई लहानपणी मेने आणि हे घोडा मशीला पेला आणि ते पाण्यात पाण्यात गेलं की बसतोय आणि म्हणलं राजा म्हणला हे चांगलंच आहे ह्याला एक ज्वारीचं पोतं बक्षीस द्या पुन्हा दुसऱ्या दिवशी पोरीत दुसऱ्या वेळेस पुरी पोराचं लग्न जमवायचं असतं मग त्या पारखीला सोबत घेऊन जातो आणि त्यावेळेस पार्टीला विचारतो कसं काय छुनबा आहे तो म्हणला मी आंधळ आहे मला कसं कळणार आहे मला पुरीला हात लावला पाहिजे त्यावेळेस त्याला अनुमती दिली जाते की पुरीचा हात हातात घेतो कमरेला हात लावतो आणि तो राजाच्या आउस कानात सांगतो राजा साहेब ही पुरगी कळवात निजे आहे ते म्हणतो ती काय भांडगड आहे म्हणला ही जर राजाची अवलंद असते तर मला कमरेला हात लावून दिला असता काय त्याला राजा खुश होतो माझ्या प्रपंच वाचवला त्याला दहा पुती ज्वारी देतो राजा म्हणतो आला इलय बारी सांगतोय माझं डोळं सांगशील का मग त्याला विचारलं जातं की माझं भविष्य सांगतो सांगशील का ते म्हणतो राजेसाहेब अगोदर जीवनदान द्यावं लागेल ते म्हणतात दिला जीवनदान दिलं तुला म्हणला सांग म्हणला तुम्ही राजाच्या अवलादच नाही म्हणला कसं काय म्हणला मी तुम्हाला ज्या घोड्यावरती बसवणार आहे त्या घोड्यापासून वाचवलं तुमच्या पोराचा प्रपंच वाचवला आणि तुम्ही खरं राजाचा पोटचा असता तर मग मला मोहरा दिला असता चांदी दिलं असतं सोना दिला असतं तुम्ही भिकाऱ्याची आवलत आहे म्हणून मला ज्वारीची पोती दिले कसंही ही कारखानदारांची अवलत आहे भावांनो अरे आपण शेतकरी राजा आहे आणि या राजाला तुम्ही भिकाऱ्यासारखं देताय का तुम्ही शेतकऱ्याच्या पोटचं नाही तर भिकाऱ्याच्या पोटचं आहे भावांनो म्हणून तुम्हाला सांगायचं आहे या ठिकाणी आदरणीय राजू शेट्टी साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं तंतोतंत पालन करायचं आहे बाबांना तुम्हाला साडेतीन लाख चार हजार रुपये दर मिळेल पण बाबांना या ठिकाणी राजू शेट्टी साहेब येणार आहेत म्हणल्यानंतर यांना बाबांना बाळगावांना गंडवागंची पण गोष्ट केली नितीन भाऊ मामूलकर ठीक आहे त्यांना फक्त सभेला गर्दी होऊ नये आणि लोकांना गंडवावं म्हणून ते तिशाची बोलावण केलेलं आहे यांना पण साहेबांनी जर मनावरती घेतलं तर भल्याभल्यांना सरकारला वाकवलेलं आहे भावनो ही कारखानदार काय चीज आहे म्हणून या अदानी अंबानींसाठी चाललेलं आहे सरकार तुम्हा मला याचा वाकवावं लागल ही लोकशाही आहे ही हुकुमशाही नाही म्हणून तुम्हाला आता हातातली ताणकी तुम्ही कुठल्याही पक्षाचा असाल कुठल्याही संघटनेचा असाल पण झेंडा मात्र आता काढून ठेवावा लागेल आणि शेतकऱ्याचा तांडा तुम्हाला हातात घ्यावा लागेल आणि पस्तीसशे रुपये दर घेऊन घरी जावं लागेल म्हणून तुम्हाला एकच मानल सांगणार तुम्हाला पस्तीसशे रुपयांनी सांगितलं काट्यावरती बसायचं बसणार का गेला पाहिजे बसणार का शेतकरी कुठे शेतकरी कुठे जय हिंद जय महाराष्ट्र जय स्वाभिमानी शेतकरी